नमस्कार. पुरणाची पोळी म्हटलं की सगळ्यांनाच आवडतात, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते. आणि पुरणाची पोळी अगदी टम्म फुगलेली आणि गुबगुबीत असेल तर सगळ्यांनाच खावीशी वाटते. तर पुरणाची पोळी अगदी कडेपर्यंत जर पुरण पोचलेलं असेल तर अगदी छान मऊ लुसलुशीत अशा ह्या पुरणपोळ्या तयार होतात. तर आज आपण अगदी मऊ लुसलुशीत अशा पुरणपोळ्या बनवणार आहोत. इथे आपण चणा डाळ अर्धा किलो घेतलेली आहे. वजनी प्रमाणात अर्धा किलो आणि वाटीच्या प्रमाणात दोन वाटी चणा डाळ घेतलेली आहे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर एक ते दोन तासासाठी आपण चणा डाळ छान भिजवून घेतलेली आहे. तर इथे दोन तास झालेले आहेत आणि डाळ भिजेल इतपत आपण पाणी ठेवलेलं आहे आणि आता त्याच पाण्यामध्ये आपण डाळ शिजवून घेणार आहोत. इथे आपण थोडी म्हणजे किंचित आपण इथे हळदीचा वापर केलेला आहे, चवीनुसार मीठ आणि एक चमचा तेलाचा वापर केलेला आहे. तेलामुळे डाळ छान शिजली जाते. तर इथे तुम्हाला तेल आवडत असल्यास वापरू शकता, नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. तर दोन ते तीन शिट्यांमध्ये आपण डाळ छान शिजवून घेणार आहोत. डाळ शिजेपर्यंत आपण इथे आता पीठ मळून घेणार आहोत. तर इथे दोन वाटी आपण मैद्याचा वापर करणार आहोत. तुम्हाला मैदा आवडत नसेलच तुम्ही इथे गव्हाच्या पिठाचा वापर करू शकता. तर इथे आपण दोन वाटी मैदा घेतलेला आहे, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ. तर आता पिठामध्ये आपण मीठ आणि हळद मिक्स करून घेणार आहोत. तर इथे मीठ आणि हळद मिक्स करून झालेली आहे आणि आता आपण ज्या वाटीने आपण दोन वाटी मैदा घेतला त्याच वाटीने एक वाटी आपण इथे पाण्याचा वापर करणार आहोत. तर पाणी आपण थोडं थोडं वापरून पीठ छान आपण मऊसर असं मळून घेणार आहोत. तर इथे आपण प्रथम अर्धी वाटी पाण्याचा वापर केलेला आहे आणि आता थोडं थोडं पाण्याचा वापर करून पीठ छान असं मळून घेणार आहोत. तर इथे आपण दोन वाटी मैद्यासाठी एक वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. तर इथे आता पीठ आपण छान मऊसर असं मळून घेणार आहोत. तर हे पीठ साधारण मऊसर मळ मळल्यामुळे पोळ्या छान अगदी मऊ लुसलुशीत होतात. तर इथे पाहू शकता पिठाचा छान आपण गोळा मळून झालेला आहे. अशा पद्धतीने आपण पोळ्यांसाठी जे लागणारं पीठ आहे ते मऊसर असं मळून घेणार आहोत. तर इथे अगदी थोडंसं पाण्याचा वापर केलेला आहे. तर इथे साधारण पीठ मळून झाल्यानंतर आपण दोन चमचे तेलाचा वापर करणार आहोत, त्याच्यामुळे पोळ्या छान अशा मऊसर होतात. तर इथे आता दोन च अगदीच छोटे चमचे आपण म्हणजे कांदे पोहे खातो त्या चमच्याने दोन चमचे आपण तेलाचा वापर केलेला आहे. इथे पीठ छान मळून झालेलं आहे आणि आता आपण दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकण ठेवणार आहोत. तर इथे आपण चणा डाळ कुकरमध्ये दोन ते तीन शिट्यांमध्ये छान शिजवून घेतलेली आहे. तर डाळ कितपत शिजलेली आहे ती पाहूया. तर इथे मी थोडंसं पाणी डाळीमधून काढून बाजूला ठेवलेलं आहे आपल्याला कटाची आमटी बनवण्यासाठी. तर इथे आपण पूर्णपणे चणा डाळीतील जे पाणी होतं ते काढून टाकलेलं आहे. आणि इथे आता आपण जेवढी आपण डाळ म्हणजे अर्धा किलो डाळ घेतली तेवढंच आपण इथे गुळाचा वापर करणार आहोत. तर इथे तुम्ही कमी अधिक जास्त गुळाचा वापर करू शकता. ज्या वाटीने चणा डाळ मोजून घेतली त्याच वाटीने इथे आपण गूळ मोजून घेतलेला आहे.
तर इथे मी दोन वाटी चणा डाळ घेतलेली, त्याच वाटीने दोन वाटी गुळाचा वापर केलेला आहे. तर इथे पाहू शकता डाळ पूर्णपणे आपण पाणी काढून घेतलेलं आहे डाळीमध्ये जे होतं ते, आणि गूळ टाकल्यानंतर साधारण इथे डाळ ओलसर झालेली आहे. तर इथे गूळ विरघळल्यानंतर पूर्णपणे पातळ असं पुरण तयार होतं. तर इथे पाहू शकता गूळ पूर्णपणे विरघळत आलेला आहे आणि पुरण पातळ झालेलं आहे. म्हणजे जी आपण डाळीमध्ये गूळ टाकल्यानंतर अशा पद्धतीने गूळ विरघळत आल्यानंतर पुरण साधारण पातळ होत आलेलं आहे. तर इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण पुरण छान अशा पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता डाळ छान शिजलेली आहे, त्याच्यामुळे गूळ छान आता विरघळलेला आहे आणि इथे जास्त बारीक करण्याची आवश्यकता नाही आहे. तर इथे पाहू शकता डाळ छान शिजल्यामुळे इथे पुरण छान आपलं तयार करून झालेलं आहे. तर इथे आपलं हे पुरण कसं तयार झालं ते कसं ओळखायचं ते इथे दा पाहूया. तर इथे साधारण पुरण ओलसर आहे, त्याच्यामुळे इथे पाहू पाहू शकता चमचा उभा राहू शकत नाही आहे. तर इथे आपलं पुरण आणखीन थोडंसं आपण सुकवून घेणार आहोत. तर इथे साधारण ओलसर असल्यामुळे चमचा उभा राहत नाही आहे. तर इथे पूर्णपणे आता पुरण कोरडं झालेलं आहे. तर इथे पाहू शकता चमचा उभा ठेवल्यानंतर तो सरळ उभा राहत आहे. तर इथे आपलं हे पुरण छान तयार करून झालेलं आहे. तर इथे तुम्हाला जर आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही पुरण हे बारीक करून घेऊ शकता. तर इथे आपली डाळ जर छान शिजलेली असेल आणि गूळ टाकल्यानंतर ते आणखीन छान शिजलं जातं. तर हे पुरण तुम्हाला जर आणखीन बारीक करून घ्यायचं असेल तर मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये अशा पद्धतीने हे पुरण बारीक करून घेऊ शकता. तर इथे आता मिक्सर चालू बंद करून आपण मी हे पुरण आपण छान बारीक वाटून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता पुरण छान आपलं बारीक आहे, तरीसुद्धा आपण थोडंसं मिक्सरला चालू बंद करून पुरण छान बारीक करून घेणार आहोत. तर आता हे बारीक करून घेतलेलं पुरण आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर अगदी छान असं पुरण मिळून आलेलं आहे. तर आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. सर्व पुरण अशा पद्धतीने आपण बारीक करून झालेलं आहे. तर इथे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पुरण बारीक करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही चाळणीवर सुद्धा पुरण बारीक करून घेऊ शकता. पुरण गरम असतानाच अशा पद्धतीने चाळणीवर छान असं बारीक तयार होतं. तर गरम असतानाच साधारण ग्लासाने किंवा पेल्याने अशा पद्धतीने चाळणीवर सुद्धा तुम्ही पुरण बारीक करून घेऊ शकता किंवा तुम्ही पुरण यंत्राचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे आपलं हे पुरण छान तयार करून झालेलं आहे. तर इथे आपण वेलची पावडर किंवा जायफळ पावडरचा वापर केलेला नाही आहे. तर इथे पुरण पूर्णपणे बारीक करून झाल्यानंतर वेलची पावडर आणि जायफळ पावडरचा वापर करणार आहोत. तर इथे आता पुरणामध्ये आपण वेलची पावडर आणि जायफळ पावडर छान मिक्स करून घेणार आहोत.
तर इथे मी पुरण पूर्णपणे तयार करून झाल्यानंतर वेलची पावडर आणि जायफळ पावडरचा वापर करणार आहे. तर इथे आपलं हे पीठ छान दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत आणि इथे पाहू शकता पिठाची छान अशी तार वळ वळली जात आहे. तर अशा पद्धतीने पीठ मळून घेतलं म्हणजे पोळ्या पुरणपोळी छान मऊ अशी तयार होते. तर इथे आता पिठाचा छोटासा एक गोळा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपण हातावर हातावर अशा पद्धतीने आपण गोल करून घेणार आहोत. तर इथे आपण आता पोळी लाटण्यासाठी इथे मी मैद्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर पोळी लाटण्यासाठी तांदळाच्या पिठाचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. तर इथे आपण छोटा मैद्याचा गोळा घेतलेला आहे आणि आता आपण पुरण भरून घेणार आहोत. म्हणजे डाळीचं आपण जे सारण तयार करून घेतलेलं आहे ते अशा पद्धतीने आपण भरून घेणार आहोत. तर इथे पुरणाचं सारण भरताना अशा पद्धतीने आपण मैद्याचा गोळा आहे तो अशा पद्धतीने आपण दोन बोटाने वर वर घेऊन उंडा छान आपला हा तयार करून झालेला आहे. तर अशा पद्धतीने दाब दिल्यानंतर पुरण छान सर्व बाजूने असं पसरलं जातं. तर इथे पोळी लाटायला मैद्याचा वापर करणार आहे. तुम्हाला जर तांदळाच्या पिठाचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. आणि अशा पद्धतीने आपण प्रथम हाताने अशा पद्धतीने पुरण म्हणजे जे सारण भरलेलं पु आहे ते अशा पद्धतीने आपण पसरवून घेतलेलं आहे. इथे आता पुरणपोळी आपण अगदी हलक्या हाताने अशा पद्धतीने आपण कडा लाटून घेणार आहोत. पुरणपोळी कडेने लाटून घ्यायची आहे, म्हणजे छान अशी पातळ अशी पुरणपोळी तयार होते. तर तुम्हाला ज्याप्रमाणे पोळी लाटता येईल अशा पद्धतीने तुम्ही लाटून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता आपण पुरणपोळी अगदी कडेकडेने अशा पद्धतीने आपण लाटून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता अगदी कडेपर्यंत आपलं पुरण छान पसरलं गेलं आहे. छान अगदी मऊ लुसलुशीत आणि अगदी गुबगुबीत अशा ह्या पुरणपोळ्या तयार होतात. तर इथे अशा पद्धतीने आपण सर्व पोळ्या लाटून घेणार आहोत. एक पुरणपोळी लाटून झाल्यानंतर आपण ती लगेच भाजून घ्यायची. तर इथे पाहू शकता पहिली पुरणपोळी आपली छान लाटून झालेली आहे, पातळ अशी लाटून झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपण लाटणीवर पोळी घ्यायची आणि तव्यावर अशा पद्धतीने आपण हळूहळू सोडायची आहे. तर इथे आता गॅसची फ्लेम मीडियम करून आपण पोळी छान एक बाजूने छान भाजून घ्यायची आहे. तर तवा जास्त मोठा असेल तर अशा पद्धतीने गोल गोल फिरवायचा, म्हणजे पोळी छान सर्व बाजूने भाजली जाते. तर इथे आता पाहू शकता पुरणपोळी टम्म अशी फुगलेली आहे आणि वरून साजूक तुपाची धार सोडायची. छान टम्म फुगलेली मऊ लुसलुशीत अशी पोळी तयार झालेली आहे. तर अगदी सर्व बाजूने छान खरपूस अशी भाजून घ्यायची आणि इथे वळू वरून तुम्हाला आवडत असल्यास साजूक तुपाचा वापर करू शकता. तर अशा पद्धतीने आपण सर्व पुरणपोळ्या लाटून घेणार आहोत.
तर इथे मी दुसरी पुरणपोळी लाटून घेतलेली आहे आणि लाटणीवर अशा पद्धतीने आपण ठेवून तव्यावर अशा पद्धतीने आपण ठेवून देणार आहोत. तुम्हाला जर हाताने जमत असेल तर तुम्ही हाताने सुद्धा पुरणपोळी तव्यावर अशा पद्धतीने ठेवू शकता. तर इथे एक बाजू छान खरपूस अशी भाजून झाल्यानंतर आपण ती पलटून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता टम्म फुगलेल्या छान अशा आपल्या पुरणपोळ्या अगदी मऊ लुसलुशीत. तर इथे आपल्या ह्या पुरणपोळ्या छान भाजून झालेल्या आहेत आणि एका ताटामध्ये आपण काढून झालेले आहेत. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. अगदी मऊ लुसलुशीत अशा ह्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. नक्की रेसिपी बनवून बघा. तर पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.